रेडचा प्रयत्न, पहिली रेड लवकुश बोईसरची चढाई. रेडचा प्रयत्न, पॉइंट की पकड काय घडेल? कुर्लाई सफाळेकडनं रेड. वा, चांगली पकड, ठोसा ठोसा, परंतु रेडरनं बोनस पॉइंट घेतलाय. बोनस पॉइंट मिळतोय, टॅकल पॉइंट मिळतोय. दोन्ही टीमला एक एक पॉइंट, एक एक गुण मिळालाय. गुणसंख्या सफाळे एक, बोईसर दोन. श्रीराम विरार, जय हनुमान शीळ, आपणाला खेळण्या दृष्टीने दुसरा पुकार. तयार राहायचंय एंट्री गेटवर. प्रवेश द्वाराजवळ हजर राहा. जय हनुमान कबड्डी संघ शीळ विक्रमगड विरुद्ध श्रीराम विरार. दोन्ही पुकार देऊन झालेले आहेत. आपण वॉर्मअप संपून ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्या. लगातार मॅच मध्ये चालू होती. चौदावर डाय आणि पकड. What tackle. एक चुकीची एक जीवाची पकड बोईसरकरांनी केली. एक गुणानी बढत बोईसर. टोटल गुण होत आहे तीन, सफाळे एक. दोन गुणांची आघाडी बोईसरकडे. रेडर सेल्फ आउट रेफरीनी या ठिकाणी मात्र सांगितलेलं आहे. कुर्लाई सफाळेकडनं रेड. सफाळेचा रेडर उंच पुढे बांधाचा रेडवर. सहा पकडपट्टू समोर, दोन दोनची साखळी. पॉइंट की पकड, काय घडेल? अंदाज बांधलाय, माघारी परततोय. रेड बोईसर, बोईसरची चढाई. एक गुणांनी अजूनही पुढे बोईसर. बोईसर पुढे, कुर्लाई सफाळे एक पॉइंट मागे. पहिल्या हाफला कोण आघाडी घेणार? पहिल्या डावात कोण पुढे जाणार? सावध पावलांनी माघारी परतताना चढाई कुर्लाई सफाळे. चांगल्या उंचीचा खेळाडू आहे, तेवढीच कवर मजबूत आहे बोईसर सुद्धा. आव्हानात्मक रेड, बोनस अटेम्प्टचा प्रयत्न. बोनस पॉइंट कुर्लाई सफाळे. टाळ्या वाजवा या बोनस करिता. रेडचा प्रयत्न बोईसर कडे, सफाळे समोर, कुर्लाई समोर रेड, लवकुश रेड. दोन गुणांची कमाई, यशस्वी रेड. पूर्णपणे स्वतःला झोकून दिलंय, लॉबीचा वापर केला. दोन गुणांची अजूनही आघाडी बोईसर कडेच आहे. सफाळे मागे, बोईसर पुढे. जय श्रीराम विरार, जय हनुमान शीळ. तिसरा अंतिम पुकार. ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे. दुसरा सामना, अंतिम पुकार, फायनल कॉल. श्रीराम विरार, जय हनुमान कबड्डी संघ शीळ. आला, टाळ्या वाजवा. पाच गुणाची रेड. बोईसर लवकुश क्रीडा मंडळानं रचला इतिहास. पहिला टाइम आउट मध्ये घेतला गेलाय. सात गुण हनुमान रेडचा प्रयत्न या ठिकाणी मध्ये बघायला मिळते. कुर्लाई सफाळची रेड. तीन दहा, दहा तीन, सात पॉइंट से आगे चलती हुई बोईसर टीम. बोनस पॉइंट सफाळे. त्या बोनस पॉइंट चार पॉइंट, चार दहा. संधीचं सोनं, रेडर आउट. पाच दहा, पाच गुणांची आघाडी बोईसरकडे. पॉइंट की पकड काय खडी, डावा कोपरा, उजवा कोपरा, रेडर वर पकड. वा, शक्ती भक्ती युक्तीचा खेळ कबड्डी नजरेचा. चाणक्य बुद्धीची नजर आणि पकड. पॉइंट श्रीराम विरार. आपल्याला तिन्ही पुकार देऊन झालेले आहेत. शेवटचे वीस second, last twenty minute. Shriram Virar team. Point की पकड काय घडेल? बोनस ऑन, फोनवर चढाई. अजूनही आघाडी शाबूत आहे. सहा गुणांची आघाडी बोईसरकडे राहिली आहे. कुर्लाई सफाळेचे प्रयत्न भन्नाट आहेत. दावा करते हुए यहाँ पे रेडर, टच पॉइंट का फिटनेस वाला प्लेयर.
पॉइंट सफाळे, काय वाजा जोरदार. सहा अकरा. आत्ता पॉइंट निघेल का बोईसरला बघूया. पाच गुणांची पिछाडीवर अजूनही कुर्लाई सफाळे. श्रीराम विरार खेळण्या दृष्टीने तिन्ही पुकार संपलेले आहेत. आपण मैदानात हजर नाहीये, त्वरा करा. Shriram Virar team captain, entry gate मोकळा करायचा आहे. बाजूला भरपूर जागा आहे, चारी बाजूला बॅरिगेटच्या प्रवेशद्वार मोकळा करायचा आहे. पाहुण्यांना येण्यासाठी रस्ता ठेवा. आणि पकड बोईसरला मिळतोय पॉइंट. चला श्रीराम विरार ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्या. पॉइंट की पकड काय घडेल? सहा बारा बारा. वा, आला तसाच पकड झालेली आहे. फैजल अत्राचार्य ज्या पद्धतीने प्रो कबड्डीमध्ये पकड करतायत तशी पकड कुर्लाई सफाईने केली. सात बारा, जगात खूप महत्व आहे सात बाराला. कबड्डी सुद्धा गुणाना. पाच पॉइंट पुढे कोण तर बोईसर. श्रीराम विरारचे तिन्ही पुकार संपलेले आहेत. पंच विसल द्या. लास्ट टू मिनिट सुद्धा देऊन झालेले आहेत, लास्ट ट्वेंटी मिनिट सुद्धा देऊन झालेले आहेत. बी फास्ट श्रीराम विरार येत आहेत, येत आहेत. चला लवकर घाई करा, पंच वाट पाहत आहेत. आणि इथे यशस्वी बोनस प्लस पॉइंट काढलेले आहेत. सुपर रेड, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सुपर रेड. मैदान क्रमांक एक कडे आपण येतोय. अटी तटीचा सामना हा पहिलाच होईल.
हॅलो, ज्या संघाचा सामना पुकारला त्याने पाच मिनिटं आधीच तयारी करून ग्राउंडमध्ये यावं, अन्यथा बघा आता तो शिव संघ एक पाच मिनिटं अगोदर हजर होऊन पण आपण त्याच्यानंतर आलेलो आहोत. जर आपल्याला बाद केलं तर वादविवाद होण्याची शक्यता असते, पण आपण असं होऊ नये देऊ. तर कृपया याच्या पुढचा जो सामना असेल त्याने त्वरित तयारच व्हायचं आहे. ह्याच्या पुढे आम्ही स्ट्रिक स्ट्रिक हे घेणार आहोत. आम्ही संघ बाद करायला मागे पुढे बघणार नाही. हा दुसरा सामना होता म्हणून ठीक आहे. कृपया ह्याच्या पुढचा सामना ज-, ज्याचा असेल त्यांनी दोन मिनिटं अगोदर कोर्टवर हजर पाहिजे.
पॉईंट पकड काय घडेल,
कृपया आलेल्या संघाने आपली लगेच उपस्थिती नोंदवायची आहे, जेणेकरून आम्हाला सामने लवकरात लवकर खेळवायला वेळ मिळेल आणि आपल्याला पण लवकरात लवकर फायनल खेळायला वेळ मिळेल.
काय घडेल.
कृपया
सात जर्सी क्रमांक रेडचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. नऊ पंधरा. चांगली रेड, पॉईंट मिळतोय बोईसर. हाफ टाइम मध्ये नऊ पंधरा.
बाल करायचा आहे.
पॉईंट पकड काय घडेल. रेडचा प्रयत्न बोईसर आघाडीवर असताना आता मात्र सामना पेटेल, कारण मध्यांतर नंतरची मॅच आहे. आता रोखठोक मात्र पॉईंट घ्यावे लागतील. सेकंड हाफ मध्यांतर नंतर आता पूर्वार्ध चालू होईल, म्हणजे विजयाकडे मॅच जाणार आहे, विजयाकडे सामना असेल. सात पॉईंट पुढे बोईसर, सफाळे मागे. सफाळेची रेड बोईसर समोर. कुर्लाईकडनं रेड, पॉईंटची पकड काय घडेल.
हिंतोल सर, हिंतोल सर, आपण रेडी आहात ना? ओके.
रेडचा प्रयत्न बोईसर टीमकडनं कुर्लाईच्या कोर्टमध्ये. टोटाचा प्रयत्न. अटीतटीची मॅच आहे. सतरा दहा, दहा सतरा. एक एक पॉइंट इथून पुढे खूप महत्वाचा आहे. रेडचा प्रयत्न कुर्लाई सफाळेचा बलवान रेडर. हल्ल्या संघांनी आपली नोंद करायची. जे संघ उपस्थित नसतील त्या संघांना सक्त वॉर्निंग आहे, आपल्याला बाद केलं जाईल. आपण या ठिकाणी कॉलिंग करायचं आहे. उपस्थित सर्व संघांची नाव नोंदणी या ठिकाणी सुरू आहे. नंतर कुठली सबब ऐकली जाणार नाही, तेव्हा सर्व संघांनी आल्याची नोंद त्वरित या ठिकाणी येऊन करायची आहे. रिपोर्टिंग करा सर्व संघांचे कर्णधार. जाऊया मॅच कडे. सतरा अकरा. पालघरचे दोन्ही संघ आहेत, सफाळे बोईसर, कुर्लाई सफाळे अकरा गुण, लवकुश बोईसर अठरा. चांगली पकड, वा काय कॅच केलंय, टाळ्या वाजवा. दोन्ही कॉर्नर कॉम्बिनेशन खूप चांगलं मोमेंटेबल या ठिकाणी. मोमेंट तोडली रेडरची. मेन रेड चढाईपट्टूला पकड केली. एकोणीस अकरा. सामना गरम आहे, सामना रंगतदार आहे. ठोसा ठोसा जैसे को तैसे मिला, बडा मजा आया. बोईसरनं पकड केली तर सफाळे सुद्धा पकड केली. सामना रंगतदार. एकोणीस बारा. पुढच्या लोनवर मॅच आहे. पुढचा लोन देणार तो मॅच मध्ये इन होणार. पुढचा लोन कोण देणार, बोईसर की सफाळे? भन्नाट सामना. सुरसला मॅच मध्ये खोलगडचा प्रयत्न, माघारी परताना रेडर. चढाई लवकुश टीम बोईसर कडनं. लवकुश टीम बोईसर चढाईपट्टू रेडवर, कुर्लाई टीम सफाळेच्या कोर्टमध्ये. एकोणीस बारा. गुणाच्या शोधात चढाईपट्टू. नजरेचा खेळ कबड्डीचा आहे. नजर तीक्ष्ण, कमर तीक्ष्ण, सांघिक खेळ आहे. सात जणांची ताकद, एकट्या चढाईपट्टूची बुद्धीची कस आणि मेहनत. गतीला खूप महत्व आहे. उंच बांधाचा रेडर आपल्या टीमची ताकद वाढण्याकरता, पॉईंट काढण्याकरता प्रयत्न करेल का? सफाळे टीम रेडर. अंदाज मारताना रेड उजवा कोपऱ्यामध्ये. बोनस पॉईंट कुर्लाई सफाळे. शेवटच्या मोमेंटला बोनस आणलाय. एक गुण खूप महत्वाचा असतो अटीतटीला. ही मॅचच बनाट आहे. तेरा एकोण एकोणीस. पिछाडी फक्त सहा गुणांची राहिलेली आहे. एक सुपर टॅकल आणि एक सुपर रेडनं सामना बदलू शकतो एका मिनिटात. अशा स्थितीमध्ये मॅच आहे. एकोणीस तेरा. ग्राउंड नंबर दोन कडे आपण जातोय. सहा शून्य. जय हनुमान शीळ विरुद्ध श्रीराम विरार. शीळकडनं रेडचा प्रयत्न आहे. अजूनही खातं शीळ टीमचं जय हनुमानचं खोललेलं नाहीये. कव्हर समोर रेडचा प्रयत्न करतोय. अंतिम खेळाडू आहे. एक तर लोन घ्यायचंय, एक तर सुपर रेड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. Bonus plus touch point. सर्व संघाला सूचना, आपण आल्याची नोंद करायची आहे. जेबीडी कबड्डी संघ परिवर्तन तलासरी ब, खानिवली कबड्डी संघ, जेबीडी कबड्डी संघ परिवर्तन तलासरी ब, जीवन ज्योत हालोली, मांगाटणे कबड्डी संघ, बीसी चिंचघर, ऋषी वाल्मिकी नायगाव, यंगस्टार पाचमाड, राज्य यशवंतनगर ब, आपण आल्याची रिपोर्टिंग करा. आर ए चाडे, कबड्डी संघ माले, जय मच्छीमार डहाणू, जय हनुमान पालसई आपण आल्याची रिपोर्टिंग केलेली नाहीये. साई कृपा वसरे या सर्व संघांनी आल्याची नोंद करा. त्याचबरोबर जय बजरंग खामलोली, जय हनुमान कुडूस, परिवर्तन तलासरी प्रवेश निश्चित करायचा आहे. आल्याची रिपोर्टिंग करा. असोसिएशन कडनं लिगली प्रवेश निश्चित करून घ्या. मॅचला सुरुवात त्या ठिकाणी रेडचा प्रयत्न. तेवीस तेरा, तेरा तेवीस. आघाडी अजूनही बोईसर कडेच आहे. सफाळे प्रयत्न करतायत. दोन खेळाडू कोर्टमध्ये राहिलेले आहेत. कुर्लाई सफाळे विरुद्ध लवकुश बोईसर. सामना भारीच होणार आहे. मजा येईल या मॅचला. दहा गुणांची पिछाडी अजून आहे, परंतु झटक्यात एखादी सुपर रेड, एखादा लोन या मॅचला कलाटणी देईल का? दोन सुपर टॅकल सुद्धा मॅच फिरू शकतायत त्याच्या पोझिशनला, कारण दहा मधले पहिले पाच पॉईंट आपण कसे मिळवतायत, अटीतटीला पाच पॉईंट सुद्धा फिरवले जाऊ शकतायत. या गणितामध्ये मॅच आहे. जय मच्छीमार डहाणू विरुद्ध कबड्डी संघ माळे. पहिला पुकार, ग्राउंड नंबर एक वरील सामना. पहिला पुकार कबड्डी संघ माळे, जय मच्छीमार डहाणू. खेळण्या दृष्टीने पहिला रेडचा प्रयत्न, पॉइंट की पकड.
सामना संपायला शेवटचे तीन मिनिटे, लास्ट थ्री मिनिट.
इथे पॉइंट निघाला तर same raid.
Second half first time out Kurlai.
Time out Kurlai सफाळेने घेतलाय.
No timepass clip, only
Lavkush Boisar जिंकेल की कुर्लाई सफाळे?
आठ पॉइंट की लीड.
चर्चा चालू झालेली आहे. दोन्ही संघ बलवान आहेत, तोडीस तोड आहेत. आरे साडे विरुद्ध राजे यशवंत नगर ब. आपला पहिला पुकार, ग्राउंड नंबर दोन वरचा सामना. प्रवेश निश्चित करायचा आहे आल्या सर्व संघांनी.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटे, लास्ट टू मिनिट.
झीरो देखा, देखे अभी देखा. श्रीराम.
पहिला पुकार. चला, स्थानिक संघ, लोकल संघ येतोय. राजे यशवंत नगर ब विपक्ष आर एच साडे. आपण तयार राहायचंय ग्राउंड नंबर दोन वर. ग्राउंड नंबर एक वर जय मच्छीमार डहाणू विरुद्ध माळे. दुसरा पुकार. लगातार मॅच होतील, तयार राहायचंय पहिल्या राऊंडला. कबड्डी संघ माळे, जय मच्छीमार डहाणू, आपण वॉर्मअप करायला सुरुवात करा. आर ए चाडे वॉर्मअप करायला सुरुवात करा. राजे यशवंत नगर ब. सतरा अठरा झाली पॉईंट आता. अटीतटीची मॅच आणि इथे पकड ही झाली तर मॅच बनेल. ओ my God, loan दिलाय अटीतटीला लवकुश बोईसरनं. मजबूत मॅच मात्र फिरवलेली आहे या रेडरनं. आशा अपेक्षा तयार करणं खूप गरजेचं आता कुर्लाई सफाळे. टच कव्हर बघा, इतिहास सांगतोय. वाशिंद विरुद्ध राजे यशवंतनगरची मॅच, विश्वगडला स्पर्धा, काय तो सामना, वा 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 वा. आणि मॅच दोन वेळा टाय झाली होती. गोल्डन बिल्डन रेड सगळ्या झाल्या होत्या. तीस वीस.
समोरच्या गेट जवळ जे उभे आहेत येण्यासाठी जी एंट्री आहे तिथे थोडंसं बाजूला व्हायचं, रस्ता ठेवायचा आहे. समोरच्या गेट जवळ जी एंट्री आहे येण्यासाठी ते बाजूला व्हायचं आहे कृपया.